मित्रो, आजची शिकार 7 ते 8 किलो खेकडे मिळालेत आपल्याला. चांगली शिकार झाली, आपण पाहू शकताय. नमस्कार मित्रो, मी भानदास रावण, Royal Gavkari मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रो, आजचा व्हिडिओ परत एकदा खेकडे पकडण्याचा व्हिडिओ असणार आहे. मित्रो, माझ्या काही मित्रांसह आम्ही आज खेकडे पकडण्यासाठी माझ्या गावाहून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती कोणकेरी हे गाव आहे, तिकडे आलेलो आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. चला तर जाऊया खेकडे पकडण्यासाठी. मित्र पहा, पहिलाच खेकडा मिळाला आपल्याला.
इथे काय?
शशी, हा धर, हा धर, हा धर पहिला आणि कॅमेऱ्यावरती दाखव.
इथे काय?
अरे हा पहिलाच खेकडा आपल्याला मिळालेला आहे मित्रो. आणि एक खेकडा मिळालेला आहे शुभमला आणि हा चांगल्या साईजचा खेकडा मिळालेला आहे. शुभम पकड त्याला, कॅमेऱ्याकडे दाखव. चला आपण पुढे जाऊया. चांगली सुरुवात झालेली आहे मित्र. आणखी एक खेकडा आहे इथं. हा बघ शशी, धर.
इथे काय?
युवराजला एक मिळालेला आहे खेकडा, चांगली साईज, अरे वा,
मोठी साईज, एक नंबर,
दाखव इकडे दाखव.
खतरनाक.
अरे वा, चांगल्या साईजचा खेकडा मित्र. आज चांगली शिकार होताना दिसते मित्र. इथे खेकडा आहे. हा शशी, हा बघ, इथे बघ, हा बघ, हा बघ, कचऱ्यात कचऱ्यात त्या साईडनं धर.
कुठे आहे? हा हा हाय हाय, हात घाल युवराज. 1 मिनिट थांब.
इथे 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 इथे. इथे कोणतरी इथे.
अरे वा, दोन खेकडे आहेत.
युवराज इथं थांब की थांब की थांब की थांब रे.
दाखव दाखव, बॅटरी दे, सोड बॅटरी.
युवराज इथं पकड, हे पकड युवराज. मी हे पकडतो, तू हे पकड. युवराज हे पकड.
तर युवराज भाई, युवराज इथं आहे काय? इथे एक आहे आणि हा इथे एक खेकडा आहे.
ती बॅटरी घेते. हे इथं आहे, हे इकडे.
हे बघा, दाखव.
हे बघ, हे बघ. पकड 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 पकड.
तोच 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 आहे, तोच आहे, तोच आहे.
धर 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 धर.
बाळू घे. मित्र, हा एक मिळालेला आहे खेकडा.
युवराज इकडे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. कुठे गेला? अरे नाही जाणार, जवळ ये की.
घे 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 त्यामध्ये. ओके, हां चालेल.
युवराज तुझं कुठं आहे? पायातला तोच तिकडे गेलता वाटतं रे.
शशीच्या पायामध्ये आणखी एक खेकडा आहे.
तोच पळाला वाटतं रे.
तोच तोच गेला इकडे, तोच आला.
तोच काय युवराज?
हो
बघा नाही रे.
हो, तोच आहे मित्र.
बॅटरी पडायला.
हे
काय साईज
साईज आहे मोठी. अरे वा, मस्त साईज, चांगला खेकडा मिळाला आहे मित्र.
मग
आता सुरुवात आहे आणि आपल्याला जवळजवळ 5 ते 6 खेकडे मिळाले आहेत.
सोड सोड.
आणि हा, हे माझे सर्व मित्र लोक खेकडे पकडण्यासाठी आलेले आहेत. आणि मित्र, हा ओढा आमच्या गावापासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि कधीच आम्ही जेवढ्या वेळी इकडं खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत, आम्हाला प्रत्येक वेळी चांगली शिकार मिळालेली आहे इथं. तर हा खेकडा मिळाला मला. शिवम बॅटरी दाखव. तर हा खेकडा मिळाला.
लवकर लवकर लवकर.
अरे वा मित्र, जबरदस्त साईज पाहू शकताय आपण.
साईज पकड बिळा तिकडे जाईल. पकड
हा खेकडा जबरदस्त साईजचा. मी शशी पकड, शशी पकड, नाही पकड.
स्वतः पकड घे. टॉर्च धर, टॉर्च धर.
मित्र, चांगल्या साईजचा खेकडा आपल्याला मिळत आहे, मिळेल आहे.
पकड पकड.
जबरदस्त, छान.
हळू. मागायला पकड डायरेक्ट. छोटी शिकार.
बाळू धर.
मोठा ना पलीकडनं जायचं ना, पलीकडनं जायचं.
तर समोर बॅटरी मारा सगळेजण, तर समोर बॅटरी मारा सर्व, सगळेजण मारा. मित्र, असं लोकेशन आहे या, आपण पाहू शकता इथं असं पूर्णपणे
जंगल.
लोकेशन आहे ओढ्याचं. आपली गँग वरच्या बाजून चला, नाही वरच्या, शशी वरच्या बाजून चला. मित्र, काय होतं की ओढ्यामध्ये एक एक वेळेला खूप जास्त पाणी असतं आणि त्या पाण्यातून आम्ही जाऊ नाही शकत, म्हणून आम्हाला असा रस्ता शोधावा लागतो. आणि ऑप्शनल हा रोड असतो. असा वाट काढत काढत आणि ज्या ठिकाणी थोडं पाणी कमी आहे तिथं परत आम्ही शिकारीसाठी उतरतो. बघा, चेक करा इथं आहे काय कमी, उतरायला वाट आहे का बघा.
दाखव, उचल. अरे वा मित्र, आणखी एक खेकडा मिळाला.
हळू आणि गाव तिकडे तिकडे.
शुभमला एक, युवराजला एक मिळाला. मित्र हा मस्त. घे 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 घे, धर धर. मित्र पुढे आहे, पुढे आहे. अरे बाबा, मिळाला, पकडला काय? यस, दाखव दाखव दाखव, टाक. मित्र शुभमला एक मोठा खेकडा मिळाला आहे.
काय बोलतो?
इकडे दे, इकडे. ए बाम बाम,
मोठं तिकडे ती की लवकर.
मोठं मोठं खुरपाय बरे. शांत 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 टॉर्च बंद कर, मित्रो मोठी वाम दिसलेली आहे आपल्याला.
बॅट टॉर्च बंद कर, टॉर्च बंद कर, टॉर्च टॉर्च कमी कर, आरडू नको.
ए, दे लवकर, दे लवकर, दे लवकर, लवकर चालली रे, चालली.
चालले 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 मार की रे, कालवा नको, कालवा नको.
मित्रो मोठी वाम दिसलेली आहे आपल्याला.
इकडे घे, इकडे घे, अंदा इकडे घे, मी मारतो अंदा.
पुढे जायला आपोआप येते, थांबा.
जरा थांब, तोंडावर मारले
मित्र इथं वाम आहे मोठी, बऱ्याच चांगल्या साईजची वाम आहे.
मारलो मारलो मारलो, मार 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 भांदा, अनेक मार, अनेक मार, मार की रे.
मारतो मारतो.
इकडे कर की रे. इकडे इकडे 2 मिनिटं मारे, अनेक मारा पाहिजे भांदा.
कागद कुठे मिळते का बघ. हा कापड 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 कापड
भांदा अनेक मार, अनेक मारा म्हणजे भांदा मारा आणि धडपडणार ते.
मारतो.
वगैरे इकडे पुढे. ते बाळा वाट ही. इकडे इकडे.
मित्र वाम मोठी, मोठ्या साईजची वाम.
असं कर.
लांबून घे व्हिडिओ.
अरे ते नाही रे, सरळ कर सरळ.
मित्र वाम ह्याच्यात धर, तोंडाला धर शशी, तोंडाला धर.
खावलेला धर किती खावलेला या.
हा तोंडाला धर आणि पिशवीत घाल. मित्र चांगल्या साईजची वाम आहे, जवळजवळ.
अरे नको रे, घाल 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 घाल.
खाली खाली घे, खालीच घाल, खालीच घाल करून. हां घाल, ओके.
अरे घाल की.
चला
हा बस बस.
मित्र चांगल्या साईजची वाम आज मिळाली आपल्याला.
तरी वेट किती वेट?
मित्र आणि खेकडा युवराज पकडते.
पकड लवकर, पाणी हलवू नको. पकड रे लवकर. तोंडात बॅटरी धर, तोंडात बॅटरी धर, तोंडात बॅटरी धर रे. सपोर्टला जाईत नाहीस. हो नीट काय साईज.
मित्र आणखी एक खेकडा मिळाला. मित्र चांगल्या साईजची आपल्याला एक वाम मिळाली ह्याच्या पहिला, आणि सगळेजण खुश आहेत. हे बी ते काय बाळू हा खेकडा
हे पकड युवराज, युवराज पकड, युवराज खेकडा पकड. कुठे आहे? छोटा आहे रे.
पकड, धर धर घे, धर की चांगलं.
नको बांधा सोड. धर हे धर, युवराज धर. बॅटरी लगेच हे करायचं रे. धर दाबून. तोंडात तोंडात धर बॅटरी तिकडे कुठे आहे? हे दोन आहेत मोठी. घालू थांब, घालू थांब. पाणी हलवू नका, पाणी हलवू नका तशीच.
मित्र दोन मोठे खेकडे आपल्याला दिसत.
पहिला एक जरा कोणशी पाठवून सर.
हा एक नंबरचा आणि त्यानंतर
युवराज पकड, युवराज पकड, पकड पुढचा मोठा आहे.
दुसरा हा इथं.
दाब धर धर.
दोघं पण दाखवा इकडे कॅमेऱ्याकडे, दोघं पण खेकडे एकदमच दोन खेकडे.
दोघं उचल युवराज,
तर अरे वा, हां टाका पोत्यात टाका, हळू पोत्यात घाल.
उचल पोते घे, पोते घे युवराज. पोते
आणखी आहे काय मित्र? आणखी एक आहे खेकडा.
थांब थांब, पुढे जाऊ नो नो नो, पुढे जाऊ नका. कुठे आहे? हे बे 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 पकड की रे मग. युविता युवराज पकड पकड पकड, हात घाल शिस्त
हे बघ मोठा. हा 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 मित्र आणखी एक खेकडा मिळाला आपल्याला.
घाला.
तीन खेकडे एकाच जागी, चांगल्या साईजचे.
अरे अरे ताप ताप शिस्त.
यार पळाला. हा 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 ओके मित्र दाखवा.
पुढे लई खदळ गेलं काय, पाणी खदळ गेले.
हा मित्र तिसरा खेकडा एकाच जागी मिळाला आपल्याला.
मित्रो, आजची शिकार 7 ते 8 किलो खेकडे मिळालेत आपल्याला. चांगली शिकार झाली, आपण पाहू शकताय. त्याचप्रमाणे एक वाम,
काडके.
चांगल्या साईजची वाम, एकदम खूपच जबरदस्त साईज, खूपच जबरदस्त साईजची वाम मिळाली मित्र, पाहू शकताय आपण.